जितकं येड्यावानी करतील का मग आमचे असेच यालाची बेलाला शिमग्याच्या त्यालाला बेल वाया गेले बाय बाय तिकडच घसरून मेले. उताना नाही वाचच का तू? हा? काही गाणे म्हणतो सुंबळ्या. त्याच्यामुळे तुम्ही असे हुशार व्हावा की कीर्तनात आम्हाला घाम सुटावा. विठाला विठाला विठाला. नालायक दुःशासन इकडच्या पंक्तीला अठ्याहत्तर लोकांच्या पंक्तीला अठ्याहत्तर महाराज दोन लोक सात्विक होते, बाकीचे चौदा लोक सात्विक होते, पण दुसऱ्याच्या ताटाखालची मांजरं होते. पण दोन लोक सात्विक, एकाचं नाव आहे पितामह भीष्माचार्य आणि एकाचं नाव आहे द्रोणाचार्य. यमाच्या थुत्रीत आणली म्हाताऱ्यानं, त्याचं नाव द्रोणाचार्य. हे लायकी आहे का तुझी? अश्वत्थामा मारलास, कडाल दिवशी तोंडात आणली. यमान सांगितलं इकडच्या गालात मारा. अश्वत्थामा नावाचा हत्ती मारला, तो म्हातारं खाली आलं. तवरक पंढरपुरातल्या द्रौपदीच्या भावाला सांगून त्याचे तुकडे करून फेकून दिले ते. इतकं अधिकारी म्हातारं. आणि दुसरं म्हातारं सांगू, साडे बावीस दिवस यमाला तिथं उभं केलं. देखो नि दक्षिणायन अति गोर, भीष्मे ऐकताशी उत्तर, काळाशी सारोनिया दूर, स्वशरीर रक्षिले. कनया काय चालू आहे? दक्षिणायन मरायचं नाही. कधी लागणार आहे उत्तरायण? आजपासून साडेबावीस दिवसाला. ए यमा थांब तिथं, काय त्याची मायवेली पळून झाला. साडे बावीस दिवस दक्षिणेचा राजा थांबला आणि मग म्हातार म्हणलं घेऊन जाय. त्या म्हाताऱ्याचं नाव भीष्माचार्य. याच्या पलीकडे सांगू का महाराज, ह्या म्हाताऱ्याचं दर्शन घेतल्याशिवाय पंढरपुरातला मालक रथात बसत नव्हता. अठरा दिवस युद्ध झालं ना, नव दोन्ही दिवसात वधिले कौरव, पार्था प्रति गीता सांगे माधव. नव दोन्ही दिवसात वधिले कौरव. जय देव जय देव जय श्री पांडवा, धर्म भीम अर्जुन नकुल सहदेवा, धर्म भीम अर्जुन नकुल सहदेवा. या अठरा दिवसाच्या कालात पंढरपुरातले मालक द्वारकाधीश कृष्ण परमात्मा भीष्माचं दर्शन घेतल्याशिवाय रथात बसत नव्हते. देवाला माहित होतं या म्हाताऱ्याचा आशीर्वाद घेतला की आपलं काहीच होत नाही, देव पाया पडायचा. असे दोन म्हातारे अठ्याहत्तरच्या यादीत होते. हाकेसर शिवडी सांगतोय, देव धावतोय.
इकडचे छत्तीस लोक, काय पस्तीस छत्तीस लोक, तसे तर चौदाच, पण पस्तीस छत्तीस. त्या पस्तीस छत्तीस पैकी पाच तूप वाढणारणीचे पती होते. धर्म, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव, पाच. इकडच्या अठ्याहत्तर पैकी दोन तीन लोक सांगितले. एक फार सुंदरसं नाव आलंय, पण असू द्या, तुम्ही घरी गेल्यावर वाचा. सगळ्या गोळ्या एकखट्ट्या घेतल्यावर रिॲक्शन येत असते. तुम्ही पण वाचलं पाहिजे. मोबाईल येत मोठाले तुमच्याकडे, इचकी जा. डाव्या हातात तुपाचं बकेट आहे आणि उजव्या हातात मोठा तांब्या आहे, मोठं वगराळ आहे तूप वाढायला. बकेट गुडघ्या इतकं तुपान भरलेलं, त्याच्यात बुटकं बुडवायचं, वगराळ बुडवायचं आणि या लोकायला वाढायला सुरुवात केली. एका हरामखोराच्या जवळ आल्यावर चोळीची एक गाठ सुटली, गाठी चोळीला दोन. आवाज द्या दादा, देव चांगलं करीन तुमचं. खूप साऊंड सिस्टीम छान आहे, सगळ्या गोष्टी ते ओरिजिनल आहेत. ते जुबलीचे काय करीत ते मला कळतं, इंग्रजी काय फिरू फिरू माहीत झाले मला, जे बी एल काय म्हणते ते, ते पण आहेत. पण ते काय होते, गाडी किती भारीची त्याच्यापेक्षा ड्रायव्हर कसा याला महत्व असते. तुम्हाला एक माहिती आहे का, पहिले आपल्याला मळणी यंत्र नव्हते तेव्हा टीव्हीवर उधळीत होते. हातने आणणार कोणी कोण बसायचं, जिकडं भूत जाते तिकडं का जबरन भोसात, भोसाच्या विरुद्ध दिशेला बसायचं बाजूला, जिकून भूत जाते तिकूनच बसत. हा, कालांतरानं भुसातच गवसलं. तस नसत तसं हे लाऊडस्पीकरचं पण असतंय, त्याच्या हिशोबाने ते लावलं की सामान ओरिजिनल आहे, चालतंय. हा दुसरा दिवस आहे ना, आज होत राहतंय हळूहळू हळूहळू. काल पतोराळी टाकली, मला आज मीठ वाढायचंय, उद्यापासून पक्वान्न तुम्हाला. मग मला फक्त मीठ वाढायचंच काम आहे आजचं. विढाला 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 विढाला. गाठ सुटली चोळीची, चोळीला दोन गाठी. टिकल्यावाल्याला कळणार नाही, तुम्हाला वेडा म्हणतोय असं नाही, यांचं नशीबच तसं आहे, यांना नाहीत ना त्या पाहिल्या नाही चोळीच्या गाठी. जुन्या मावल्यांना लागाच्या चोळ्या असायच्या, लाग लाग. क्वालिटीच्या टेलरला चोळी शिवता येत नव्हती. जो नवाजलेला होता का तालुक्याला जिल्ह्याला, त्याला पण चोळी शिवता येत नाही. चोळी शिवण्यासाठी लय पलीकडचं डोकं लागतंय. हो, लागाची कुयरी मुगाच्या डाळिंबी सारखी आली पाहिजे, तर म्हातारी म्हणते वा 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 काय चोळी शिवली. जुन्या म्हाताऱ्या चोळ्या घालायच्या. गाठ एकच, एकच गाठ, आपलं एकच दोन दुमाले.
काय त्या चोळ्या असायच्या, काय ते खणं असायचे, काय वैभव असायचं. आज तुम्हाला आदिशक्ती मुक्ताई साहेबांचा जर ओरिजिनल फोटो पाहायला भेटला तर त्या फोटोमध्ये तुम्हाला जुन्या काळातल्या मावल्यांची चोळी पाहायला भेटन. मुक्ताई साहेबांना ती चोळी होती, ती चोळी ओरिजिनल फोटो पहा, भंगिऱ्याने काढलेली नाही. मी आधीच सांगायलो तुम्हाला ओरिजिनल. मग ती चोळी तशा पद्धतीची चोळी होती. त्या चोळीची एक गाठ सुटली. एका व्यक्तीने अगोदर पाहिली, सांगता येईल तुम्हाला त्याचं नाव काय असेल तर? मी परवाला एका कीर्तनात सांगितलं होतं ते नाव. जाऊ द्या, तुमची परीक्षा नाही पाहत. तुम्ही म्हणताल आम्हाला येते, पण तुला कशाला बोलले, तुला सांगायलाच बोलले, तू आम्हाला आमचा कॉम्पिना पाडायला असं म्हणता ना तुम्ही. त्या व्यक्तीने पाहिल्याच्या नंतर दोघांचा संकेत झाला, पलीकडून शकुनी बसलेला आहे. गाठ सुटली म्हणे, ठीक आहे. दुर्योधनाची मांडी दाबली. काय मामाश्री, द्रौपदीच्या चोळीची गाठ सुटली. भाषे बुवा, तिला तूप वाढताना थांबू नका, वाढायला सांग. दुर्योधन इतका पापी नव्हता हो. बरीच लोक संगतीनं पापी होत असतील. आमची इथं बैल होता एक, त्याला कासरे खाचा नाद होता.